नमस्कार, मी प्राजक्ता आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बेसन पिठाचा कमीत कमी वापर करून म्हणजेच जास्तीत जास्त कोथिंबीर वापरून kothimbir vadi कशी करायची ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. मिक्सरच्या भांड्यात 10 ते 15 लसूण पाकळ्या, 5-6 हिरवी मिरची, 1 चमचा जिरं घेतलं. तुमची मिरची किती तिखट आहे त्याप्रमाणे तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. याची आपल्याला एक जाडसर भरड काढून घ्यायची आहे. इथं मी एक जोडी कोथिंबीर घेतली आहे, त्याच्या देठाच्या साईडचा पार्ट काढून टाकायचा आणि कोथिंबीर चांगली नीट करून घ्यायची. नीट कशी करायची, काही पिवळी पानं असतात, सडलेली असतील, काड्या असतील, काही खराब झालेली असतील ना पानं, ती काढून टाकायची. फक्त चांगली चांगलीच कोथिंबीर बघून आपल्याला वडीला घ्यायची आहे. या पद्धतीने मी इथं कोथिंबीर पूर्ण निसून घेते. 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याखाली कोथिंबीर धुवून घ्यायची आहे. बरीच माती निघते त्यातून, त्यामुळं आपल्याला ही प्रोसेस करणं गरजेचे आहे. बघा मी आता कशी कोथिंबीर धुते, किंवा तुम्ही डायरेक्ट पाण्याखाली धरली तरीही चालेल, पण संपूर्ण त्याची माती काढून घ्यायची, म्हणजे कसं मातीची कचकच वडीत लागणार नाही. चला, कोथिंबीर सगळी धुवून झाली आहे, तर मी इथे तिला चिरून घेते. वडीला ना अगदीच कोथिंबीर बारीक चिरली पाहिजे असं काही नाही, ओबड धोबड मोठे राहिले ना तरीही चालतात. आणि kothimbir vadi करताना ना बरेच जण काय करतात, जास्त देठं घेत नाहीत, तर हेच चुकतं. कोथिंबीरीचा सगळ्यात जास्त फ्लेवर त्याच्या देठांमध्येच असतो, पानांपेक्षाही जास्त फ्लेवर देठांमध्ये असतो. आता यामध्ये 1 चमचा तिखट टाकलं आहे, हे रंगाचं आहे, 1 चमचा धणा पावडर, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घातलं आहे, म्हणजे मी 1 चमचा घेतलंच आहे. त्यामध्येच 2 मोठे चमचे तीळ घातले आहे आणि तयार केलेलं वाटण. सुरुवातीला मी काय करते बघा, हातांनीच न चोळता ह्या चमच्यानीच मसाले सगळे कोथिंबीरीला लावून घेते, म्हणजे कसं नंतर ह्या तिखटाचा ना आपल्या हाताला एक जळजळ होती, हात चुनचुन करायला लागतात, तर तसं होत नाही. आणि इथं कोथिंबीर होती ती 3.5 कप भरली होती, त्यासाठी मी इथं सुरुवातीला 1 वाटी बेसन घेते आहे. तर ते सगळं आता आपण लावून घ्यायचं आहे. आता बेसनचं बाइंडिंग असल्यामुळं हाताची जास्त जळजळ पण होणार नाही आणि व्यवस्थित आपल्याला kothimbir vadi मळून घेता येईल. सुरुवातीला मी 1 वाटी बेसन घेतलं होतं, तर आता नंतर पुन्हा मी वाढवलं आहे, अर्धी वाटी घेतलं आहे. तर मग एवढ्यातच आपलं वडीचं मिश्रण तयार होईल. व्यवस्थित सगळं मिक्स करून आपला एक छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे कोथिंबीर वडीसाठी.
3.5 वाट्या कोथिंबीरीसाठी 1.5 वाटी बेसन पीठ घेतलं आहे. हे ना अगदीच योग्य प्रमाण आहे. जर तुमचा गोळा बनतच नसेल तर काय करणार, 1-2 चमचे बेसन पीठ तुम्ही वाढवू शकता. आता बेसन पिठामुळं खूप हाताला चिकट चिकट झालं असल्यामुळं रोल करता येत नाही, त्यामुळं मी थोडंसं तेल घेतलं आहे, म्हणजे व्यवस्थित आपल्याला रोल बनवता येईल. व्यवस्थित पुढणं आणि मागणं असं थोडंसं प्रेस करत ना आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे. किती जाड ठेवायचं आहे, किती पातळ हे ना तुमच्यावर आहे, तुम्हाला जसं हवा तसं तुम्ही रोल बनवून घेऊ शकता. इथे मी या पद्धतीने दोन्ही रोल व्यवस्थित बनवून घेते आहे. स्टीलच्या पातेल्यात पाणी उकळायला ठेवलं आहे, त्याच्यावरती मी एक स्टीमरची प्लेट ठेवते आहे. तुमच्याकडं चाळणी असेल तर ती ठेवा. त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे वड्या आपल्या चिकटणार नाहीत. आणि त्यावर दोन्ही वड्या मी ठेवून देते. आणि ह्या वड्यांना आपण 15 ते 20 मिनटं वड्या वाफवून घेऊयात. 15 मिनिटांनी एकदा चेक करायचं सुरी रोवून, जर क्लीन नाही आली तर पुन्हा एक 5 मिनटं शिजवून घ्यायच्यात वड्या, पण व्यवस्थित छान वाफवून घ्यायच्या आहेत. आता हे बघा, आणि वड्या नेहमी गार झाल्यानंतरच कट करायच्या, गरम गरम असतानाच कट केले तर त्याचे कट अजिबात चांगले बसत नाहीत. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे बघा, सुरुवातीला चाकू जस्ट रोवला तर वडी अजिबात व्यवस्थित कापली जात नाही, त्याला थोड्याशा भेगा पडल्यासारख्या होतात. आणि सुरी जर पुढे मागं पुढे मागे करत कापली आपण तर व्यवस्थित त्याच्या वड्या एकसारख्या पडतात आणि नंतर न त्या तुटतही नाहीत, ॲज it is वड्या छान राहतात. त्यामुळं अशा पद्धतीने नेहमी वड्या कट करा. तर याच पद्धतीने मी सगळ्या वड्या कट करून घेते. हे बघा किती मस्त कट बसलाय, वडी पण खूप मस्त दिसते. तर आता वडी तळण्यासाठी तेल आपलं मीडियम गरम करायचं आहे आणि एक एक वडी सोडून द्यायची. वडी तेलात सोडल्यानंतर ना 1 ते 1.5 मिनटं त्याला अजिबात हात लावायचा नाही, त्या खूप नाजूक असतात, त्याच्यामुळं ना त्या तुटण्याची शक्यता असते. त्यामुळं 1-1.5 मिनटं अजिबात नाही, तर थोड्या सेटल झाल्या, थोड्याशा क्रस्ट यायला लागल्या त्याच्यावरून की मग त्याला उलटून घ्यायचं आहे. आणि ह्या वड्या तळायला मला एक 4 ते 5 मिनटं लागली आहेत. त्यामुळं सुरुवातीला मोठ्या गॅसवर तळायच्या आणि मग नंतर ना बारीक गॅसवर कुरकुरीत होऊस तर मस्त आपल्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. तर बघा किती सोपी होती रेसिपी. हे लक्षात ठेवा, 3 ते 3.5 कप जर कोथिंबीर असेल तर 1 ते 1.5 वाटी हे बेसन पीठ पुरेसं होतं. लसूण, मिरची आणि जिऱ्याचं वाटण घालायचं, तिखट, मीठ, मिरची घालायची आणि रोल करून घ्यायचा. झालं, एवढंच आहे. वाफवायचं आणि तळायच्या. हे तर मी थोड्याशाच तळल्या आहेत, 5-6, आणि बाकीच्या मी शॅलो फ्राय करणार आहे. आणि तुम्हीसुद्धा तुम्हाला जर जास्त तेलकट खायचं नसेल तर तुम्हीसुद्धा अशा फक्त थोड्या तेलात परतून घेतल्यात तरीही चालतात. आणि इथं बघा किती मस्त कुरकुरीत अशी वडी झाली आहे तयार. खूप मस्त लागतात. तुम्ही सॉसबरोबर सर्व करा, नाहीतर जेवणाला तोंडी लावणीसाठी सुद्धा घेऊ शकतात. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, थोडा जरी तुमच्या उपयुक्त पडला असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.